नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये मी झाडे पाण्यात ठेवली होती आणि त्या झाडांना पाण्यात ठेवून आज सहा दिवस झाले आहेत आणि या सहा दिवसात त्या झाडांमध्ये काय बदल झाला ते आपण पाहणार आहोत. तर चला, हे बघा, हे सगळ्यात पहिलं मी तुम्हाला वांग्याचं झाड दाखवते आहे. हे झाड आणि मागचा व्हिडिओ नक्की बघा, त्या झाडाची उंची किती आहे आणि यात ह्या झाडामध्ये काय काय बदल झाला आहे. तर ते मी ह्या बालडीमध्ये ठेवलं होतं. तर हे बघा, एवढं पाणी शिल्लक झा राहिलं. मी ह्याला एकही दिवस पाणी घातलं नाही आहे. अशा प्रकारे हे वांग्याचं झाड. आता हे आबोलीचं झाड आहे. आता हे आबोलीचं झाड मी पिशवीत लावलं होतं आणि ते पिशवीतल्याच पाण्यामध्ये ठेवलं, ती ते डीमार्टच्या पिशवीमध्ये असा आकार देऊन त्याच्यामध्ये पाणी ओतलं होतं. बघा किती कमी पाणी झालं आहे त्याच्यातलं सुद्धा. या झाडाला सुद्धा मी बिलकुल पाणी घातलं नव्हतं. आणि आता मी तुम्हाला हे माझी तुळस दाखवते आहे. तर फक्त ह्या तुळशीला मात्र मी रोज सकाळी पूजा करताना पाणी घालत होती, नंतर मग पाणी मी घातलंच नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा आता शेवटी खाली किती पाणी शिल्लक राहिलं आहे ते आपण बघूया. हे बघा, यातलं सुद्धा म्हणजे बऱ्यापैकी पाणी त्या मुळांनी शोषून घेतलं, पण वर मी पूजा करताना ते आता सहा दिवस पाणी घातलं, त्याच्यामुळे हे यात भरपूर पाणी राहिलं आहे. पण तुळस पण खूप छान झाली आहे. आता मी तुम्हाला हे आपलं ओव्याचं झाड आहे. हे ओव्याचं झाड मी याच्या बाटलीमध्ये लावलं होतं ना थंड्याच्या ते, आणि ते पण ह्या पिशवीमध्ये ठेवलं होतं. हे बघा, त्यातलं पण थोडंसंच पाणी कमी झालं. हे बघा, आता हे आपण बाटलीमध्ये त्या ठेवलं होतं आबोलीचं झाड छोटं छोट्या कुंडीमध्ये, तर त्यातलं पण बघा झाड किती छान टवटवीत दिसतं आहे आणि यातलं पण थोडंसंच पाणी शिल्लक राहिलं आहे. यासुद्धा झाडाला मी बिलकुल पाणी घातलं नव्हतं, आज सहा दिवस झाले. आता हे आपलं पुदिन्याचं झाड बघा किती छान, त्याची पानं किती टवटवीत आणि फांद्या पण किती टवटवीत दिसत आहेत. त्याला पण मी पाणी घातलं नाही आणि यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. म्हणजे सहा दिवसात यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालं, कारण ही मोठी कुंडी आणि त्याच्यामुळे त्याची मुळं पण जास्त मोठी, त्याच्यामुळे त्यांनी पाणी शोषून घेतलं असणार, त्यामुळे त्यात कमी पाणी राहिलं. आता ही आपली शेवंता, शेवंतीचं झाड मी मोठ्या कुंडीत लावलं आहे आणि ह्या टपामध्ये मी हे पाणी ठेवलं, पण कुंडी मोठी आणि टप छोटा, त्याच्यामुळे मी याला सहा दिवसात तीन वेळा पाणी घातलं आहे. टप भरून तीन वेळा असं पाणी ओतलं होतं आतमध्ये आणि त्या त्याच्यामुळे ह्याला पाणी लागलं, कारण कुंडी मोठी झाली आणि भांडं ते लहान झालं ना, त्याच्यामुळे. आता तुम्हाला ह्या मोठ्या बालडीत मी हे आबोलीची मोठी कुंडी ठेवली होती ती दाखवते. तर हे बघ, एवढंसंच पाणी शिल्लक राहिलं आहे, कारण कुंडी मोठी आणि त्याला मोठी बादली ठेवली मी, त्यामुळे त्याच्या वरपर्यंत ते पाणी लागलं. आणि हे झाडसुद्धा माझं खूप छान असं हिरवंगार दिसतं आहे आबोलीचं. हे बघा किती छान दिसतं आहे. आणि त्या ह्यालासुद्धा मी पाणी घातलं नव्हतं. आता हे दुर्वा मी त्या डब्यामध्ये लावलं होतं ना, त्याच्यामध्ये हा छोटा टब ठेवला होता, पण दुर्वानासुद्धा मला दोन वेळा पाणी घालावं लागलं. मी दोन वेळा ह्याच्यात तीन तीन दिवसांनी असं दोनदा पाणी घातलं. आता हे बघा, अशा प्रकारे ती माझी झाडं झालीत. आणि आता ही तुळस बघा, तुम्हाला दाखवते किती छान बहरली आहे बघा. आणि अशा प्रकारे माझ्या ह्या झाडांची मी तुम्हाला दाखवलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.